आणि एक ब्रेकिंग बातमी येते मराठा आरक्षणासंदर्भात. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आहे. मराठा समाजाला सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या न्याय देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. मराठा आरक्षणावर तातडीने तोडगा काढा अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज अनेक वर्ष आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन करतोय. जाती आणि समुदायांमध्ये फूट पडल्यानंतर सामाजिक एकात्मतेवर होणारे परिणाम आणि मराठा समाजाच्या तरुणांची आत्महत्या केल्याची गंभीर स्थिती लक्षात घेता तातडीने कारवाई करणं आवश्यक असल्याचं या निवेदनाद्वारे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कळवण्यात आले. केंद्र सरकारच्या माध्यमातून यावर तात्काळ पावले उचलावी अशी देखील मागणी केली गेली आहे. मराठा समाजाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या न्याय मिळावा याबाबत योग्य तो तोडगा काढावा अशी आमची आग्रही विनंती असल्याचं द्रौपदी मुर्मू यांना नागेश पाटील आष्टीकर यांनी म्हटले. समवेत खासदार बंडू जाधव, वसंत चव्हाण, प्रतिभाताई धानोरकर या देखील यावेळी उपस्थित होत्या. तेव्हा मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी यावेळी या खासदारांकडून करण्यात आली आहे.